हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आम्ही दोघंजण आलो आहे धरणावरती फिरायला. तर हे मुळा धरण आहे आणि खूप मोठं धरण आहे हे, मुळा डॅम म्हटलं जातं याला. आणि इथून काही किलोमीटरच्या अंतरावरती आमचं घर आहे. तर आज खूप दिवसानंतर इच्छा झाली, काहीतरी घरात बिनसलं की असं वाटतं एकांत ठिकाणी जाऊन बसावं, असंच काहीतरी सकाळ सकाळी झालं आणि मग यांना बोलले चला आपण जरासं फिरून येऊया. कारण मी इकडे असले अहमदनगरला की जास्त कुठे बाहेर जात नाही, अरून फिरून काही काम असेल तर नगरलाच फक्त फिरणं होतं. आणि ह्या मुळा डॅमला तर मी दुसऱ्यांदा आली आहे इतक्या वर्षामध्ये. या मुळा डॅमचे मासे खूप फेमस आहेत, म्हणजे आजूबाजूला इतके हॉटेल आहेत की ताजे मासे काढले पकडल्यानंतर लगेच ते ताजे मासे शिजवून दिले जातात खायला. आणि हे पर्यटन स्थळ म्हणून पण ओळखलं जातं. खूप लांबून लांबून लोक इकडे येतात एन्जॉय करण्यासाठी. तर आम्ही आज आलो ज्यावेळी वाजले होते अकरा साडे अकरा वाजले होते, कोणच नव्हतं आजूबाजूला, कोणी म्हणजे कोणीच नव्हतं. फक्त मासे पकडायला जाळी टाकली होती आणि मासेवाले निघून गेले होते आणि दोघंच होतो, त्यामुळे डोक्याला शांतता वाटली. दोघांनीही एकमेकांशी बोलायचं नाही असं ठरवलं, फक्त व्हिडिओ बनवत राहायचं. एकमेकांशी न बोलता शांतपणे आम्ही दोघंही फक्त धरण आणि इकडचा आजूबाजूचा परिसर बघत होतो. यांचं तर लहानपणी इकडेच गेलेलं आहे, त्यामुळे यांना एवढं काही वाटत नव्हतं. पण बऱ्याच दिवसानंतर अशा एकांत आणि शांत ठिकाणी आल्यानंतर मला खूप भारी वाटत होतं. कधी कधी आपलं मन एवढं आतून दुखवलं जातं म्हणा की किंवा एवढं डोक्याला कधी कधी टेन्शन असतं की असं वाटतं कुठेतरी दूर निघून जावं. तसंच काहीतरी आज माझ्यासोबत झालं होतं आणि त्या सगळ्यातून सुटका मला इथं येऊन, आम्ही फक्त अर्धा तास थांबलो होतो, पण या अर्धा तासामध्ये बरंच मन शांत झालं होतं, राग पण शांत झाला होता. कोणाला बोलून त्याचं मन दुखवण्यापेक्षा डोकं शांत करण्यासाठी अशा ठिकाणी गेलेलं नक्कीच चांगलं असं मला वाटलं, म्हणून आम्ही आज इकडे आलो होतो. ही आहे आमच्या आहोंची शाळा, ज्यावेळी ते इथे शाळेला लहानपणी शिकायला होते तेव्हाची. आता चालू आहे बंद आहे काही माहिती नाही, कारण आम्ही थांबलो नाही. ही धरणाची एक बाजू होती, तर या बाजूला फक्त मासेमारी किंवा जे गावचे लोक आहेत ते गुरं वगैरे पाणी पाजण्यासाठी वगैरे येत असतील कदाचित, कारण आम्हाला काय एवढं माहिती नाही आहे. आणि हे दत्तगुरूंचं मंदिर आहे, पण हे बंद होतं इथे, म्हणून आम्ही पुढच्या मंदिराकडे गेलो. त्या साईडला आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे आणि हे एक छोटंसं हनुमानाचं मंदिर आहे. गाडी एक साईडला पार्क केली आणि आम्ही निघालोय. दोन्ही बाजूला गवत आणि मधून रस्ता आणि हिरवंगार शांत होतं वातावरण. आता पावसाळ्यात सगळीकडे मस्त हिरवं हिरवं असतं, त्यामुळे डोळ्यांना खूप शांत वाटतं. डोळेही शांत झाले, मनही शांत झाले आणि मनाबरोबरच एवढा मोठा परिसर आणि त्या परिसरात एवढी मोठी मोठी झाडे बघून मनाला खरंच खूप भारी वाटलं. इथली एक गोष्ट मला आवडली, ह्या ज्या वडाच्या पारंब्या आहेत त्या एकसारख्या कट केल्या होत्या, असं वाकड्या तिकड्या काहीच नव्हत्या आणि खरंच ह्या व्हिडिओपेक्षा डोळ्यांना बघायला खूप छान वाटत होतं.
वडाचं झाड हे खूप मोठं होतं आणि मला माझ्या माहेरची आठवण आली, कारण आमच्या घरासमोर ही एवढं मोठंच वडाचं झाड आहे. कदाचित यापेक्षा मोठं असेल, याच्यापेक्षाही त्याचा बुंदा खूप मोठा आहे. आमच्या गावातलं समोरचं झाड आहे ते. आणि शांत वातावरण होतं, पाऊस वगैरे काय नव्हतं, त्यामुळं आम्हाला फिरताही आलं. थोडा वेळ थांबलो, मंदिरामध्ये आत बघितलं यांनी दरवाजा उघडून, तर काय दिवाबत्ती पण नव्हती, काही नव्हती, सगळा कचरा होता. तर हे लगेच साफ करायला लागले. त्यांनी सगळा परिसर तिथला आतला सगळा स्वच्छ करून घेतला आणि शोधत होते काही दिवा वगैरे लावायला आहे काय, पण तिथं काहीच नव्हतं. म्हणून मग नुसतं नमस्कार केला आणि आम्ही दोघंही बाहेर आलो. तर या मंदिराच्या पुढून म्हणजे त्या बाजूला आम्ही धरणाच्या गेलो होतो, हे दुसऱ्या बाजूला आहे. तर तिथे आतमध्ये जायला अलाउड नाही, पण तिथे सगळं छान आहे असं, म्हणजे पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत उतरायला पाण्यामध्ये, आणि पोलीस चौकी पण आहे तिथं. म्हणजे सुरक्षेच्या बाबतीत सगळं व्यवस्थित केलेलं आहे तिकडं. तिथून दर्शन घेऊन निघालो आणि इथं इथं हा बोर्ड लावला होता की इथून आतमध्ये येण्यास सक्त मनाई आहे अशी. आणि धरणाचा परिसर खरंच खूप मस्त आहे आणि धरणसुद्धा खूप मोठं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू